malwanमधील shivaji महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणातील आरोपी जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. कोठडी संपल्यानं दोघांना पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोघे देखील सध्या अटकेत आहेत. जयदीप आपटे आणि चेतन पाटील हे सध्या पोलिसांच्या अटकेत आहेत आणि त्यांना आज कोर्टात हजर करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे. उमेश, जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला आज कोर्टात हजर करण्यात आलेली आहे. आज त्यांची कोठडी संपती आहे.
निश्चितच आपण पाहिलं की जयदीप आपटे आणि चेतन पाटील यांची दहा सप्टेंबरला पोलीस कोठडी संपली आणि त्यांना आता न्यायालयात हजर केलेलं आहे. आपण malwan न्यायालयाच्या आवारात आहोत. पोलीस बंदोबस्तात त्यांना न्यायालयात हजर केलं आहे. चेतन पाटील यांची पोलीस कोठडी ही पाच दिवस होती, त्यानंतर पाच सप्टेंबरला त्यांना हजर केलं. पुन्हा त्यांना चेतन पाटील यांना न्यायालयात हजर पाच सप्टेंबरपर्यंत दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत जयदीप आपटे हे देखील ताब्यात घेतले होते, त्यांना देखील पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली होती. दोघांना एकत्रित अशी दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी होती, ती संपलेली आहे आणि आज पुन्हा न्यायालयात हजर केलेलं आहे malwan येथील आणि न्यायालयात युक्तिवाद चालू आहे. सरकारी वकील यांनी सांगितलेलं आहे की आपण या संदर्भात जे काही पुरावे आहेत ते मिळण्यासाठी दोघांना समोरासमोर चर्चा व्हावी यासाठी पोलीस कोठडी मिळायची मागणी केली होती आणि त्यानंतर आता आता सरकारी वकील काय युक्तिवाद मांडतात हे पाहावं लागणार आहे. आरोपीच्या माध्यमातून त्यांचे जे वकील आहेत परुळेकर हे देखील दाखल झालेले आहेत. तशाच पद्धतीने ते देखील काय युक्तिवाद मांडतात हे देखील पाहावं लागणार आहे. एक पथक देखील त्यांच्या मुंबईच्या कारखान्यामध्ये आपटेंच्या गेले होते, तेथे चौकशी झाली होती आणि आपटेंचे कुटुंबीय हे देखील येथे दाखल झाले. तसेच पाटील यांचे बंधू देखील या न्यायालयात आलेले आहेत त्यांना भेटण्यासाठी. अशी पद्धतीची एकंदरीत माहिती आपल्याला समजत आहे आणि काय नेमकं आतमध्ये युक्तिवाद सुरू आहे थोड्याच वेळात आपल्याला समजेल आणि आपण ती माहिती दाखवू. पण सध्या हे दोघेही आता न्यायालयात हजर झालेले आहेत आणि आरोपीच्या आरोपीचे जे वकील आहेत काय युक्तिवाद मांडतात आणि सरकारी वकील काय युक्तिवाद मांडतात ते आपल्याला पाहावं लागणार. थोड्याच वेळात आपल्याला आपल्याला समजणार आहे. विक्रांत.
धन्यवाद उमेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.